मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मकर राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Capricorn, हे या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेले आहे. जेव्हा मी मकर राशी म्हणतो तर ती राशी जी चंद्र राशी असते व्यक्तीची, ती राशी होय. चंद्र राशी कशाला म्हणतात, तर जेव्हा जन्म होतो व्यक्तीचा तेव्हा त्यावेळेस ज्या राशीमध्ये चंद्र असतो ती राशी त्या व्यक्तीची होते. तर अशा पद्धतीने जसं जर जन्माच्या वेळेस जर चंद्र हा मकर राशीत असेल तर त्या व्यक्तीची राशी झाली मकर. दुसऱ्या कोणत्या राशीशी संबंधित याला असं धरू नये की मकर राशीसाठी हे भविष्य आहे. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना मार्च तुम्हाला सुखाचा जावो. आजच्या आरोग्य टिप्स तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक आरोग्य टिप्स म्हणून एक व्हिडिओ, एक स्लाइड कव्हर करत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी गार दूध पिण्याचे फायदे हे कव्हर करीत आहे. शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मकर ही उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या राशीला च्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक आहे. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. मकर राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे व्यक्तिमत्व मकर राशीच्या लोकांमध्ये चे आढळते. आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आणि मकर राशीच्या लोकांना अतिशय उपयुक्त असे उपाय म्हणजे या लोकांनी शनिदेवाच्या ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा, हनुमान चालिसाचे पठण करावे, शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करावा. हा शिवलिंगाशी संबंधित जो उपाय आहे तो तुम्ही सोमवारी करू शकता. चला तर आता मकर राशीचे मार्चचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. तुम्ही तुमच्या मेहनतीचा आणि क्षमतेचा सर्वोत्तम वापर करू शकाल. जर तुम्ही कोणत्याही मुलाखतीला जात असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. महिन्याच्या मध्यात परदेश प्रवासाची शक्यता आहे. तुमचे नाते पूर्ण निष्ठेने जपा. चांगल्या कर्माचा आणि विचारांचा परिणाम तुमच्यावर स्पष्टपणे दिसून येईल. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. आयुष्यात नवीन आशेचा किरण उगवेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळेल. हळूहळू सर्व कामं पूर्ण होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात उत्तम यश मिळेल.
23 मार्च रोजी शुक्र ग्रहाच्या उदयानंतर या महिन्यात तुम्हाला शेअर बाजारातील सट्टेबाजीतून नफा मिळू शकेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला गांभीर्य आणि संयम दाखवावा लागेल. 12 ते 15 मार्च दरम्यान हृदयरोग्यांना काळजी घ्यावी लागेल. तुमच्या जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. तुमच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनात तुमच्या विरुद्ध बंडाची भावना निर्माण होऊ शकते. व्यवसायात रोख रकमेबाबत तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. वादग्रस्त मुद्द्यापासून अंतर ठेवा. कायदेशीर बाबींमध्ये तुम्ही अडकू शकता. शांततेच्या मार्गाने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टींवरून ताण घेऊ नका. असे हे मकर राशीचे मार्च महिन्याचे भविष्य दर्शवित आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल युट्यूबवर नियमित आल्याबद्दल मी मकर राशीच्या लोकांचा सगळ्यांचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.